कुठून आला तुम्ही?
लक्ष्मी.
काय नाव?
दीपक साठे.
काय काय त्रास होत होता?
त्रास मला ही कॉन्टॅक्ट मांडण्याचा आजार होता.
हां.
जास्त थोडंसं वाकड्यामुळे चालायला
या सरळ सरळ उभं राहता येत नव्हतं.
सरळ उभं राहता येत नव्हतं.
इकडं तोंड करा, इकडं भिंतीकडं तोंड करा. तुम्ही किती वाकले होते पहिले माझ्याकडे याच्या अगोदर?
पूर्ण हे असं होतं पूर्ण.
असा पूर्ण वाक किती होता खाली? एवढं वाकलेलं होतं. आता किती सरळ झालं आहे?
हे आता दिसतं नाही एवढं.
म्हणजे एवढं सरळ झालं.
सेम एवढं.
आणि रात्रीचं झोपाचं काय बोला?
झोप लागत नव्हतं.
रात्री दिवस झोपच नाही?
बिलकुल झोपच.
बिलकुल झोप नाही. आपल्याकडे किती वेळ आहे?
पहिली फर्स्ट झाली.
किती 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 फरक वाटतो एकंदरीत सगळा मिळून?
50% झाले का आता?
पहिल्या पहिल्या वेळेमध्ये.
50.
असंच चालतंय?
हो, हे पायात कळ मारते.
कधीपासून?
हे आता काहीतरी 8-10 दिवस झाले.
हे दुखणं कधीपासून सुरू झालं?
दुखणं 15 दिवस झालं चालू झालं. त्याच्या आधी होतं पण कमी होतं, मी दवाखान्यात गेलोच नव्हतो.
किती बदल वाटतो?
बरंच काहीतरी 60%.
बराच बदल वाटतो. किती टक्के?
60% फरक वाटतो.
60%. पहिलीच वेळ आहे माझ्याकडे येण्याची?
पहिलीच वेळ आहे. होय, कोल्हापूरवरून आलो.
कुठून?
कोल्हापूर.
कोल्हापूरहून आलात का?
हो, दोघं पण कोल्हापूरवरून.
तुम्ही पण कोल्हापूरहून आलात. बरं बरं. आता बरं वाटतंय ना?
आहे, आहे, हा, ती कमी आहे.
जी ठणक होती पायामध्ये, मग अशी चालताना तुम्हाला धरून आणलं.
हो.
आता आता नाही काय गरज?
नाही, कमी आहे पण जरा अजून कमी आहे.
थोडं कमी झालं.
कमी आहे.
म्हणजे थोडं दुखणं राहिलं असेल, बरंचसं कमी झालंय.
हा.
काय नाव आहे आपलं?
आकाश भराटे.
कुठून आलात?
चिंचवड.
पुणे.
हा.
काय त्रास होतो?
कमरेचा त्रास आहे.
हां.
सायटिकाचा आहे.
खाली
पूर्ण पाय जाम होतोय.
आत्ता उभं राहताना तुम्ही काय सांगितलं?
हा पाय टाईट करायचा म्हटलं की हा लूज करावा लागतो.
असा लूज करावा लागतोय तरच हा टाईट होतो.
हो.
आणि हा जर समजा आपल्याला टाईट करायचा असला तर हा लूज करावा लागतो.
लूजच करावा लागतो.
नाहीतर काय होतंय?
कळ मारते.
कमरत कळ लागते. आज आपल्याकडे किती वेळ आहे?
पहिली वेळ आहे.
काय वाटतंय तुम्हाला आजच्या?
फरक आहे.
किती फरक वाटतो?
आहे, 40 एक टक्क्याच्या वर आहे.
40%च्या वर आहे पहिल्या थेरपीमध्ये. किती वेळ आहे आपली आजची?
दुसरी वेळ.
किती फरक वाटतो आता?
75%.
75% फरक वाटतो दुसऱ्या वेळेमध्ये.
हा, दुसरी.
कितवा दिवस आहे आजचा?
आजचा तिसरा फेर.
तिसरा राऊंड.
तिसरा राऊंड आजचा.
आता काय वाटतंय?
आता पूर्ण फ्रेश वाटते.
100%?
100%, 90% तरी पूर्ण ओके आहे.
नक्की?
नक्की आहे, आहे, काही प्रॉब्लेम नाही.
हां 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 म्हणजे पहिल्या दिवशी जे चालता येत नव्हतं.
ओके आहे. चालता येत नव्हतं, पहिले उचलून आणलेलं मला इथं.
हां, जे ठणक होती.
हो, पूर्ण कमी आहे.
बरोबर नाही. तुमचा नंबर काय आहे?
9881466933.
म्हणजे सायटिकाचा प्रॉब्लेम होता तुमचा, मणक्याचा प्रॉब्लेम होता.
मणक्याचा प्रॉब्लेम होता, चकत्या दोन निसटलेल्या, पायाच्या नसा दबलेल्या. डॉक्टरांना ऑपरेशन करायला सांगितलेलं. ऑपरेशनशिवाय पर्याय नाही म्हणून सांगितलेलं.
पर्यायच नाही.
पर्याय नाही, ऑपरेशनशिवाय पर्याय नाही म्हणून सांगितलेलं.
म्हणजे ऑपरेशन करायचं ठरलं होतं.
ठरलं म्हणजे त्यांनी काय म्हणतं, त्यांनी पूर्ण जोडणा केली ती शुक्रवारी ऑपरेशन करायचं. गुरुवारी संध्याकाळी त्यांना सांगितलं आम्ही जर घरी जाऊन येतो 2 दिवसांत आणि निरोप देतो. त्यानंतर आम्हाला तुमचा ॲड्रेस भेटला आणि आम्ही शुक्रवारी सकाळी इथं आलो.
आता ऑपरेशन
नाही, आता काही गरजच नाही आहे ना. आता मग पूर्ण उभारच राहू शकते ना, तेव्हा काही गरज नाही.
उभं राहता येत नव्हतं ना त्या दिवशी?
हो, उभाच राहता आहे, मला उचलून आणलेलं आहे.
हो.
जाते वेळी माझं मी स्वतःहून चालत गेलो ना.
ठीक आहे, ठीक आहे. पहिला कुठपर्यंत जात होता?
येतो.
आता?
बराच वर चालला. ठणक होती त्याच्यामध्ये?
होतं ठणक, जरा कमी आहे.
कमी आले. किती वेळ आहे आपली इथं?
पहिली.
पहिलीच वेळ आहे.
हो.
गाव कोणतं?
तासगाव, सांगली.
सांगली जिल्हा. बरं बरं बरं. नाव आहे?
राजेंद्र तुकाराम पाटील, कन्हेरगाव.
कन्हेरी कुठं आहे?
कन्हेरगाव, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
माढा तालुका. की आपल्याला 50% फरक पडला म्हणा तुम्ही?
दुसऱ्या वेळेस झालं की 50% फरक पडला.
बरं.
आता आज तिसरी वेळ आलो.
तिसरी वेळ, दोन वेळेत 50% फरक पडला.
दोन वेळेत.
कधीपासून त्रास होता?
5-6 वर्ष झालं.
6 वर्षापासून त्रास आहे. ठीक आहे, ठीक. पडते हाताला आता?
कमी वाटते, दुखणं कमी वाटतं.
हात वर जात नव्हता असा?
हां, जाते वर, पण दुखत होतं.
कुठं दुखत होतं?
इथं दुखत.
इथं दुखत होतं. कधीपासून त्रास होता हा?
1-1.5 वर्षापासून होतं.
1.5 वर्षापासून. आपल्याकडे किती वेळ आहे?
पहिलीच वेळ.
पहिलीच वेळ आहे. किती बरं वाटतंय आता हे?
हा, कमी वाटतंय.
बऱ्यापैकी.
हां.